गेल्या आठवड्यामध्ये कॅबिनेटमध्ये काही आम्ही मंत्रीगण गेलो नसल्यामुळं महाराष्ट्रात जे काही वादळ निर्माण झालेलं आहे त्यावर त्याच दिवशी पडदा पडला पडलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, eknath shinde साहेब आणि अनेक मंत्रीजन यांची त्या आमची सर्वांची बैठकही झालेली आहे. ज्या मनामध्ये शंका कुशंका होत्या किंवा काय केले पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, यावर एक वेगळी आचारसंहिता पक्षांतर्गत हे दोन्ही पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या लोकांनी ठरवावी असं एकंदरीत सर्वांचं मत झालेलं आहे. म्हणून त्याच्याचं वादंगाचा परिणाम महायुतीवर झाला असं काही समजण्याचं काही कारण नाही आहे. दुसऱ्या दिवशी eknath shinde साहेब हे अमित शहा साहेबाला भेटायला गेले. जवळपास पन्नास मिनिटं त्यांची चर्चा झाली. काय चर्चा झाली हे eknath shinde साहेबांनी प्रेसला सांगितलेलं आहे, कोणते विषय होते हे सांगितलेलं आहे. आणि हे एखाद्या वेळ अमित शहा सारख्या नेत्यांची भेट घेण्यासाठी ही पूर्वनियोजित भेट होती. तातडीने जाणं भेट घेणं असातला प्रकार नव्हता, म्हणून त्याचं स्पष्टीकरण eknath shinde साहेबांनी दिलेलं आहे. परंतु काही जणांना त्या राजकारणाचा इतका काय मोठा बाऊ करायची सवय लागलेली, मग त्याच्यावर ते कविता करायला लागलेत. काही ज्ञानी लोक तर काय संघटनेमध्ये आता यांचे दिवस तर असे वाईट आलेले आहेत, मग त्याच्यावर काहीतरी कॉमेंट्स करायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. अहो, तुमचा पक्ष कुठे गेला? आज या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवार मिळाले नाहीत तरी तुम्ही दुसऱ्याच्या पक्षावर बोलता. उद्धव साहेबाची आत्ताची अवस्था ही धृतराष्ट्रासारखी आहे. बाजूचे काय सांगतात त्याच्यावर अवलंबून यांचं टोमणे, ज्याच्यात ते एक्सपर्ट आहेत, ते मारायचा ते प्रयत्न करतात. नसलेल्या कविता आता त्यांच्या धनीमनी यायला लागलेल्या आहेत आणि म्हणून याचं आम्ही चिंता करत नाही. शिंदे साहेब नाराज जर असेल किंवा शिंदे साहेबाला जर एखादी भूमिका मांडायची असेल तर ते स्पष्टपणे मीडियासमोर मांडतात, हे तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून आमच्या महायुतीमध्ये या यांच्या इतर लोकांच्या पक्षाच्या बोलण्याने काहीतरी मिठाचा खडा पडेल, काहीतरी घडेल असं हे दिवस स्वप्न त्यांनी पाहू नये. आमची युती ही मजबूत आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे.
असं तुम्ही जरी असं म्हणत असले तरी गेल्या दोन दिवसामधले जे एकनाथ शिंदेची देहबोली आहे किंवा आजच्या सकाळच्या कार्यक्रमातलं त्यांचं जे वावरणं असेल यावरून स्पष्ट दिसतंय की नाराजी अजून काही गेली नाही. म्हणजे बिहारच्या शपथविधीला ajit pawar आणि मुख्यमंत्री एकत्र जातात, eknath shinde वेगळ्या विमानाने जातात. पूर्वी असं होत नव्हतं, ते आता व्हायला लागलेलं आहे. देहबोली आणि ह्या दोन तीन गोष्टी.
तुम्ही तिघांनाही कधी एका विमानामध्ये एकत्रितपणे एखाद्या वेळेला पाहिलं असेल. प्रत्येकजण आपापल्या टायमानुसार जात असतो. आणि eknath shinde साहेबांचं तर हा पहिल्यापासूनचा प्रोग्राम जर ठर ठरतो ते त्या पद्धतीने जातात.
वेळ पुढं मागं होत होत असते, म्हणून त्याच्यामध्ये गेल्यामुळं काही वेगळं वावगं घडलं असं समजायचं काही कारण नाही आहे. मला वाटतं सकाळच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते एकमेकाला भेटून आणि आपापल्या कार्यक्रमाला निघून गेलेत. परंतु आता एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीसकडे पाहिलं नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहिलं नाही, याच्यावर काहीतरी कॉमेंट्स करणं मला वाटतं हे योग्य नाही.
पण पाहते का नाही ते तर सांगा.
चालेल पुढं.
म्हणजे मित्र मित्र पाहतात ना एकमेकांकडे, हे का नाही पाहत?
नाही नाही पाहतात आणि आनंदात पाहतात, त्यात काही गैर नाही आहे. आणि असं जर असेल तर आम्ही तुम्हाला गळा भेटीचं एखादं आणखीन पोस्टर तुम्हाला देऊन टाकू. परंतु असं इतकं काही असं समजू नका की एकाकडे चुकून एकामेकाकडे पाहिलं नाही तर त्याचा नाराजगीमध्ये परिवर्तन करू नका.
हा.
पण याच मुद्द्यावर उद्धव ठाकरे असे म्हणाले की कोणीतरी दिल्लीला गेलं होतं, बाबा मला मारलं असं सांगत.
उद्धव साहेबांनी वयामानानुसार आता तरी मॅच्युअर्ड व्हावं. पक्षाच्या आमदाराला विचारा त्यांच्या व्यथा, पक्षामध्ये काय चाललं याच्याकडे लक्ष द्या. हे दुसऱ्याच्या ह्याच्या वास घेण्याची सवय आता हे तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याला परवडणारी नाहीये. ज्यांचा पक्ष एवढा मोठा आहे, ज्यांच्या पक्षाचे साठ आमदार आहेत, आपण वीसवर आहोत, त्यातल्या असंतुष्टाची संख्या जास्त आहे. आणि म्हणून बाबा दिल्लीला गेले आणि बाबांनी काय केलं हे हे सगळे टोमणे मारणं बंद करा. या टोमण्यामुळं पक्ष वाढत नसतो. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला न मिळालेल्या उमेदवारावर चिंता करा. उद्या पक्ष संपतोय यापेक्षा मी टोमणे कसा मारतो याच्यात जर तुम्हाला भूषण वाटत असेल तर तुम्हाला लखलाभ, आम्हाला त्या तुमच्या टोमण्याने काही फरक पडत नाही.
यावर अंबादास दानवेची इंटरेस्टिंग फाइंडिंग अशी आहे की eknath shinde अमित शहाच्या खूप जवळचे आहेत आणि त्यामुळे राज्यातलं भाजप त्यांना त्रास देत आहे असं आम्हाला दिसतंय, वाटतंय, कळतंय.
एकनाथ शिंदेचा स्वभाव किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला उठाव त्याच्या पूर्वीपासून सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचे मोदी साहेबांशी असेल, अमित शहा साहेबांशी असेल, अत्यंत चांगले संबंध आहेत. अनेक वेळेला त्यांचं फोनवर बोलणंही होतं, ते बोलतही असतात. त्याचा आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा असा संबंध जोडणं गैर आहे. भाजप अशा प्रकारे अमित शहा म्हणजे त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांशी चांगले संबंध आहे म्हणून इथं त्रास देतोय हे बोलणंच गैर आहे. म्हणून असा कोण चुकीचा समज कुठेही पसरवता कामा नाही. भाजपचे आमच्या इथलचे संबंध चांगले, इथलचेही चांगले आहेत आणि केंद्रामध्ये अमित शहा आणि देवेंद्र फड या मोदी साहेबांशी सुद्धा शिंदे साहेबांचे संबंध अत्यंत चांगले आहेत.
मग संबंध चांगले ते थोडं बहुत काय सुरू राहतं सारखं, कधी इकडे मिटिंगला जायचं नाही, कधी तिकडे
कधी कधी असतं भांड्याला भांडं लागत असतं, म्हणून याचा एवढा काही घटस्फोटापर्यंत आलेल्याचं चित्र जे काही तयार केलं जातं हे चुकीचं आहे.
भांडं लागतंय, घटस्फोट नाही.
पण सध्या लागतंय का भांड्याला भांड?
घर म्हणल्यानंतर हे लागत असतं, याचा याचा तुम्ही चुकीचा अर्थ लावून घेऊ नका. एखाद्याने थोडं डोळे वटारून जरी पाहिलं तर आता युतीमध्ये भडका होणार, आता युती संपुष्टात येणार, असे काही प्रकार नाही. युती मजबूतीने काम करते.
भांडे घासाघासीवरून आता चुपीवर आलेला आहे.
ठाण्यात
ठाण्यामध्ये भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार आणि त्यांच्या लोकांनी ठाण्यामध्ये जिथं शिंदे साहेबांचं बालेकिल्ला मानला जातो तिथंच तुमच्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्याला मारलेला आहे. भांड्यावरून मारामारी झाला.
नाही, त्याची मला काही कल्पना नाही आहे, परंतु या निवडणुकीच्या कालावमध्ये कालावधीमध्ये एकमेकाच्या विरोधात असलेले छोटमोठ्या कुरबुरी चालत असतात.
पार्थ पवार यांचं नाव एफ I R मध्ये का नाही? नव्याण्णव टक्के हिस्सा असलेल्या माणसाचं नाव का नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे आणि राज्य सरकारकडे याचं उत्तर नाही आहे. का वाचवताय पार्थला असा सवाल आहे.
पुण्याच्या या जमीन प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की कोणालाही वाचवले जाणार नाही. त्या संदर्भामध्ये प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती आहे गठीत केलेली आहे, त्यांचा अहवाल काही प्राप्त झालेला आहे आणि म्हणून भविष्यामध्ये जे जे काही कायदेशीर असेल त्या पद्धतीने त्याच्यात ज्यां जे जे त्याच्यात अडकतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं मुख मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन दिल्यामुळं या प्रकरणामध्ये आता बोलणं उचित नाही.
याच प्रकरणात ती शीतल तेजवाणीला काल चौकशीसाठी बोलवलं. आली, दिवसभर छान तिचे मान सन्मान जे काही व्हायचं ते झालं. जायला रात्री पोलिसांची गाडी कॅन्वॉय करून घरी सोडायला गेली, तर व्ही I P treatment का मिळते? वाचवण्याचे प्रयत्न आहे का, असे सवाल उपस्थित होतात.
नाही, आता ते व्ही I P treatment का दिली का नाही दिली या संदर्भामध्ये तेथील स्थानिक अधिकारीच खुलासा करू शकतील, त्या संदर्भात आम्हाला कल्पना नाही.
ते फोडाफोडीवरून shivsena भाजप वाद जे सुरू होता, तर आता ठाण्यामध्ये आणखी कल्याण डोंबिवली आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे पदाधिकारी भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे आणि तशी तयारी भाजपकडून तिथे सुरू झाली.
आणि काल तुमच्या बांगरने भाजपतल्या लोकांना, नगरसेवकांना हिंगोलीमध्ये स्वतःच्या पक्षात घेतलं, जेव्हा शिंदे नाही म्हणाले आता घेऊ नका.
आता या घडीला देवेंद्र फडणवीस साहेब, eknath shinde आणि अजितदादा यांच्यामध्ये एक बैठक होऊन एक आचारसंहिता ठरलेली आहे. त्या ठरलेल्या आचारसंहितेनुसारच मग तो भाजपचा पदाधिकारी असो, सेनेचा असो की राष्ट्रवादीचा असो, त्यांना त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे आणि यामुळे कोणतंही भांडण महायुतीमध्ये होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घ्यायची अशा सूचना या वरिष्ठ नेत्यांनी सर्वांना दिलेल्या आहेत.
काही नगरपालिकांमध्ये
शिरसाट साहेब, तेच दिल्लीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीतली जी इन्साइड स्टोरी जी माहिती समोर येते की अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना एक सल्ला पण दिलाय की प्रत्येक वेळेस या तक्रारी आमच्यापर्यंत आल्यापेक्षा तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी एकमेकांमध्ये चर्चा करून हा विषय सोडवावा.
मला वाटतं पन्नास मिनिटाच्या भे भेटीमध्ये हा इतका छो एक छोटासा विषय इतका वेळ चालत नसतो. इतरही मोठाले विषय त्यांच्या त्यांच्या डोक्यात असतील, त्याच्यावर त्यांची चर्चा झाली असेल आणि हा मला तिथं चर्चा झाली का नाही हाच पहिला प्रश्न आहे. कारण की एकनाथ शिंदे साहेब असेल की देवेंद्र फडणवीस असतील, ते एवढे मॅच्युअर्ड नेते आहेत, ते ह्या सगळ्या गोष्टीचा वरपर्यंत जाऊन काहीतरी स्पष्टीकरण देणे किंवा वर जाऊन काही तक्रार करणे इथपर्यंत पोहोचणार नाही.
पण मंत्रिमंडळ बैठकीत वर बहिष्कार टाकतायत राज्यातले, म्हणजे पालकमंत्री देखील, महत्वाचे मंत्री देखील त्यामध्ये आहेत. तर हा विषय अमित शहापर्यंत जाणं स्वाभाविक आहे. आणि ते म्हणतात की ही गोष्ट अति जास्त होती की बहिष्कार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नको व्हायला, जे मेसेज सर्व माध्यमांमध्ये पण जातो.
हे बघा, आपल्या माध्यमातून ही गोष्ट निश्चितच आहे, महाराष्ट्रामध्ये नाही तर देशाच्या सर्व मीडियाच्या माध्यमातून ती तिथपर्यंत पोहोचली असावी. काय बोलणं झालं या संदर्भामध्ये eknath shinde साहेबांनी वारंवार खुलासा केलेला आहे, म्हणून त्याच्या त्या बैठकीच्या अनुषंगानं आम्ही बोलणं उचित नाही आणि त्याबद्दलची आम्हाला माहितीसुद्धा नाही.
काही नगरपालिकांमध्ये नेत्यांचे नातेवाईक बिनविरोध निवडून आले. फॉर एक्झाम्पल, चिखलदरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा नातेवाईक, जयकुमार रावलचा नातेवाईक, गिरीश महाजनांची पत्नी. तर नेत्यांच्या नातेवाईकांना कसं काय हे सगळं साध्य होतंय? यावर विरोधकांचं म्हणणं आहे की पैसा आणि मस्ती या सगळ्यांचा दबाव करून हे सगळं घडून येतंय.
हे काय आताच झालं? या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये सरपंचाचे असेल, नगरपालिकेचे असेल, महानगरपालिकेचे असेल, अनेक नगरसेवक हे बिनविरोध निवडून येतात. हे प्रथमतः घडतंय का? त्या त्या ठिकाणचा असलेला राजकारणी किंवा त्या ठिकाणचा असलेला पक्ष आपापल्या पद्धतीने आपण कसे निवडून येऊ या पद्धतीने प्रयत्न करत असतो. हे congress च्या राज्यामध्ये झालं नाही, झालेलं आहे. sharad pawar च्या काळामध्ये किंवा आताही sharad pawar च्या इथं झालेलं नाही का? झालेलं आहे. परंतु मुद्दामून एक तोच प्रश्न सत्ताधाऱ्याला विचारायचा, तुम्ही त्या विरोधकांचे सुद्धा काही जे आलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रश्न लागू होतो ना. म्हणून ह्या निवडणुकीचे तंत्र मंत्र कसे करायचे किंवा कसं निवडणूक जिंकायचं हे सर्वांना माहीत असल्यामुळं त्यावर भाष्य करणं काही चुकीचं नाही आहे.
आणखी एक नवीन तंत्र आलेलं आहे. राजगुरुनगर पुण्यात जिल्ह्यातली नगरपालिका आहे, तिथं नगरसेवक पदासाठी सर्वसाधारण जागेला एक कोटी तीन लाख रुपयाची बोली लागलेली आहे आणि महिला राखीव जागेसाठी बावीस लाख रुपयाची. तर हे
असं पुढं आलेलं आहे. लिलाव वगैरे झाला.
लिलाव लिलाव आता काय?
<laughs> लीला होण्याच्या पद्धतीबद्दल तर मला माहीत नाही. आता ही इतिहासामधली नवीन घटना आहे, याची काही मलाही सुद्धा कल्पना नाही. अशा बोली लावून नगरसेवक पदाचं मला वाटतं हे पहिल्यांदा असं उदाहरण असेल, आणि जर असं असेल तर भविष्यामध्ये राजकारणाला चांगले दिवस नाही असं माझं मत आहे.
तुमचं म्हणजे खासदार आमदारांचा अधिकारी ऐकत नाही अशा वारंवार तुमच्याच काही लोकांच्या तक्रारी होत्या. आता राज्य सरकारने एक पत्रच काढलंय, M P M L A जर कोणी आलं तर अधिकाऱ्यांनी उठून उभं राहायचं आणि त्यांच्याशी नम्रतेने बोलायचं, असं सूचना पत्राद्वारे करण्यात आलं.
हा खऱ्या अर्थानं घटनेमध्ये किंवा आप आमच्या लोकशाहीमध्ये जे काही प्रक्रिया आहे त्याच्यातला हा एक भाग आहे आणि ही हे आताचं नाही आहे, तर हा नियमावली पहिल्यापासून लागू झालेली आहे. एखादी एस पी कार्यालयामध्ये एखादा लोकप्रतिनिधी आमदार असेल, खासदार असेल तर त्याला welcome करणे आणि त्याला सोडणे हा प्रोटोकॉल हा दिलेला आहे. परंतु काही अधिकारी त्या आम्ही खुर्चीवर बसलो म्हणजे काहीतरी मोठे झालो अशा आविर्भावामध्ये हलायला डोलायला तयार नसतात. त्यांच्यासाठी कदाचित पुन्हा एकदा रिपीट अगेन असं सूचना दिलेल्या आहेत, परंतु हा प्रोटोकॉलचा विषय आहे आणि हा पूर्वीपासून चालत आलेला आहे. फक्त आचारसंहितेच्या काळामध्ये अधिकारी खुर्चीवरून उठत नाहीत हा सगळ्याला असलेला अनुभव आहे, परंतु इतर वेळेला अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीचा सन्मान केलाच पाहिजे ह्या सगळ्या सूचना आणि अशा पद्धतीचं परिपत्रकसुद्धा काढलं गेलेलं आहे.
लाडकी बहिणीमध्ये पाच हजार सरकारी कर्मचारी, तीन हजार शिक्षक अशा इतर सगळ्या लोकांनी त्याचा लाभ घेतला. आता हे सगळं पुढे आले अहवालात. आता त्याच्यावर कारवाई करायचं गव्हर्नमेंट असं ठरवत आहे. होईल कारवाई?
लाडक्या बहिणी संदर्भामध्ये पहिल्यांदा जेव्हा असे प्रकार समोर आले त्या टायमाला सरकारने स्वतःहून एक सर्वांना विनंती केली होती, ज्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतला आहे त्यांनी ती योजना आपलं नाव सरेंडर करावं आणि त्या योजनेतून बाहेर पडावं. त्यामध्ये लाखो लोकांना सहभाग घेतला आणि ते बाहेर पडलेले आहेत. जे मूलभूत ज्यांना गरज आहे अशा लाडक्या बहिणीसाठी ही योजना आहे. म्हणून आता त्यांच्यावर काय जे वापस घेतले त्यांच्यावर आता काय कारवाई करायची की नाही करायची, परंतु एक निश्चित आहे, सरकारने पहिल्या स्ट्रोकमध्ये जे काय विड्रॉ झाले होते त्यांना वसुलीसुद्धा नाही आणि त्यांच्यावर कारवाई करणार नाही असं आश्वासन दिलं होतं. आता पुन्हा पुन्हा जर अशा घटना घडत असेल तर सरकारने निश्चितच त्याच्यावर काहीतरी खंबीर पावलं उचलतील.
काल ट्रेनमध्ये एक दुर्दैवी घटना झाली. एक मुलगा हिंदीत बोलला, त्यामुळे इतरांनी त्या मुलाला मारहाण केली. तो मुलगा इतका निराशेत गेला की त्याने आत्महत्या केली घरी जाऊन. मुंबईतली घटना आहे.
अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. भाषेचा वाद इथपर्यंत जायला नको. प्रत्येकाची आपली बोली भाषा असते, प्रत्येकाला आपल्या आपल्या भाषेमध्ये बोलायचा अधिकार आहे आणि त्यामुळं मारहाण होणे हे मा चुकीचं आहे. आज तरुण वयातला पोरगा यामुळं जो डॉक्टर बनण्याचे स्वप्न पाहत होता, जर तो मृत्युमुखी पडत असेल तर हे महाराष्ट्राच्या राज्याला लागलेला कलंक असं समजावं लागेल. आपण केलेल्या चुकीचा परिणाम हा एखाद्या कुटुंबावर जर होत असेल तर ही दुर्दैवी आहे. म्हणून आपली भाषा त्याचा स्वाभिमान आपल्याला असावा जरूर, परंतु प्रत्येकाची जी बोली भाषा असेल त्यांनी त्या भाषेमध्ये बोललं याचा अर्थ त्यांनी गुन्हा किंवा पाप केलं असं समजण्याचं कारण नाही.
मुंबईत महाविकास आघाडी फिसकटली असं असताना आता sharad pawar भूमिका घेत आहेत, मध्यस्थी करतायत. ठाकरे बंधू, congress आणि त्यांची राष्ट्रवादी तिघांनी एकत्र येऊन निवडणूक कशी लढवावी याचा विचार आता sharad pawar करताय आणि ते साध्य करणार आहे असं सांगण्यात येत आहे. वाटतं तुम्हाला मनसे पण असेल कदाचित.
शरद पवारांनी आतापर्यंत अत्यंत सायलेंट भूमिका घेतलेली आहे. एकदा त्यांनी फक्त मनसे आणि shivsena एकत्र उबाठा एकत्र आली त्याचं अभिनंदन केलं, त्याच्यानंतर निवडणुकीसंदर्भामध्ये कोणतंही भाष्य केलेलं नाही. या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप व्यतिरिक्त इतर कुणाशीही युती करा असे संकेत त्यांनी दिलेले आहे. आणि त्याच पद्धतीने आता येणारी महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांचा रो म्हणजे त्यांचा जो कल आहे तो काँग्रेसकडे असणार आहे आणि जेव्हा ते काँग्रेसबरोबर युती करतील तर त्यांना साहजिक आहे उबाठा गटाला आणि मनसेला सोडावं लागेल. आणि म्हणून भविष्यामध्ये आता sharad pawar ह्या महाविकास आघाडीतून बाहेर पडतील.
पुण्याचं कालचं एक प्रकरण आहे, त्या वृद्धांना बाहेर काढलं होतं आणि दिवसभर ताटकळत ठेवलं होतं, बरंच काही झालंय, तुम्हाला सगळं माहिती आहे. काय ठरवलंय त्यावर, काय होईल आता पुढे, काय कसं?
काल ससून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर बारा वृद्ध लोकांना त्यांच्या हॉस्टेलला जाण्यासाठी सोडण्यात आलं होतं, परंतु त्या हॉस्टेलच्या चालकानं ज्या पद्धतीने त्यांना बाहेर बसवलं, त्यांना जो काही त्रास झाला याची दखल समाज कल्याण खात्याचा मंत्री म्हणून मी घेतली. तातडीने आमच्या पुण्याचे आयुक्त श्रीमती मुंडे यांना मी त्या ठिकाणी पाठवलं आणि त्यांची काळजी घेण्याच्या सगळ्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आणि या प्रकाराला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर आपल्या खात्यातर्फे काही कारवाई करता येते का या संदर्भामध्ये त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. मला वाटतं वृद्ध लोकांना अशा प्रकारे त्यांच्या या आयुष्यामध्ये इतकी त्रासदायक भूमिका ज्यांनी कोणी घेतली असेल त्याच्यावर ही कारवाई झाली पाहिजे. नसता आम्ही त्यांचासुद्धा सहानुभूतीने विचार करून त्यांच्यासाठी काय करता येईल माझं खातं निश्चित ते काम करेल.
एक सर्वे केलाय भाजपनं मुंबईमध्ये, मुंबई तुमची आहे असं तुम्ही म्हणताय म्हणून, अबकी बार शंभर पार, आणि त्या सर्वेमध्ये त्यांना बहुमत मिळालंय आज भाजपला.
बहुमत मिळायला चांगली गोष्ट आहे ना. निवडणूक आणखी तर डिक्लेअर होऊ द्या, वातावरण पाहू द्या. प्रत्येक वेळेला ह्या सगळ्या सर्वेचा अंदाज घेणं चुकीचं असतं. सर्वेचे निकाल तुम्ही आत्तापर्यंत पाहताय पूर्ण इतिहासामध्ये. लोकसभेचे काय अंदाज होते, विधानसभेचे काय होते, किंवा आताच्या निवडणुका जे झाल्या आहेत बिहार वगैरे या भागामध्ये त्याचे अंदाज काय होते. परंतु लोकांचा जन्म जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत हे सर्व प्राथमिक पूर्व म्हणजे पहिल्या याच्या स्टेपचे असतात. निवडणूक जसं मध्यावर येईल त्या टायमाला खऱ्या अर्थाने झालेले सर्वे हे कोण विजयी होणार हे ठरवते.
पण ते भाजप असं सांगतंय की स्वबळावर शंभरपेक्षा जास्त जागा या एकट्या भाजपला मिळतील, याचा अर्थ तुम्हाला त्याच्यातून मायनस केलेला आहे, ते तुम्हाला गृहीत धरून.
raj thackeray
प्रत्येक पक्ष म्हणतो, उबाठा म्हणत नाही का आमची सत्ता येणार आहे म्हणून, आम्ही एवढे जागा लढवणार म्हणून. भाजपने म्हणलं तर गैर काय? आम्हाला किती जागा जिंकायची किंवा आता किती जागा येणार आहे आणि किती जागा मागायच्या याचं सगळं ठोकताळा आम्ही केलेला आहे आणि त्याची बोलणी करायचा अधिकार eknath shinde साहेबांना आहे. म्हणून जेव्हा बोलणी होईल, युतीच्या बोलणी कशी घडते यावर सर्व काही अवलंबून असणार आहे.
सुनील तटकरे हे भाजपच्या वाटेवर आहे असा दावा तुमचे आमदार महेंद्र दळवी यांनी केलेला आहे. तुमच्याकडे काय इन्फॉर्मेशन?
नाही, या संदर्भात मला काही सांगता येणार नाही. ते सर्व कोकणातले असल्यामुळं त्यांना तिथलचे राजकारण माहिती असावं जास्त, परंतु या संदर्भात अधिकृत मला काही माहिती नाही.
सोबतच पार्थ पवार यांच्या जमीन प्रकरणात, म्हणजे पार्थला अटकवण्यात त्या जमीन प्रकरणात सुनील तटकरेंचाच हात होता असंही ते दळवी म्हणालेले आहेत.
आता त्या संदर्भात मी काही स्पष्टीकरण देऊ शकत नाही. त्याचं ते तटकरे आणि ते आमचे थोरवे तेच जास्त बोलू शकतात.
एक ताजी बातमी आली आहे, मुंबईच्या अंधेरी भागामध्ये एका घरातील टॉयलेटमध्ये टँकमध्ये, फ्लॅश टँकमध्ये शेकडो मतदार ओळखपत्र सापडलेले आहे.
आता ही कुणाची आहेत, कोणी लपवली याची चौकशी झाली पाहिजे. आणि टँकमध्ये ते फ्लॅश करणाऱ्या टँकमध्ये ओळखपत्र टाकून नेमकं त्यांनी काय मिळवलं आहे हाही संशोधनाचा भाग आहे. पण अशा प्रकारचं रॅकेट निश्चित चालत होतं हे त्याच्यावरून दिसून येते.
पण ते प्रत्येक
म्हणून याचं याची चौकशी झाली पाहिजे आणि हा गंभीर गुन्हा म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
उद्धव
अ, नाही नाही अ, निवडणूक आयोगाच्या
पण प्रत्येक वेळेस असं काही झालं की तुमच्याकडेच बोट येतं, म्हणजे सत्ताधारीच हे सगळं करतात असं म्हटलं जातं.
आता ते प त्याच्या ओळखपत्रावर नाव असतील, एरियाचं नाव असेल, तिथलचं असलेलं लोकप्रतिनिधीचं नाव लोकप्रतिनिधी सर्वांना माहीत असेल, म्हणून याचं अत्यंत गांभीर्यपूर्वक याची चौकशी झाली पाहिजे.
पण निवडणूक आयोगाचा कारभार पुन्हा या निमित्तानं तुमच्याकडे बोट दाखवत असताना चव्हाट्यावर येतोय.
अहो, हे ओळखपत्र कोणी जमा केले, कोणी काढले, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता निवडणूक आयोगाने ओळखपत्र वाटपाचं काम केलेलं आहे, पण जमवण्याचं काम थोडी निवडणूक आयोग करत असतो. तिथलच्या ला स्थानिक कोणता जो कोणी पुढारी याच्याशी संबंधित असेल त्याच्यावर का गुन्हा दाखल करा.
उद्धव ठाकरेंचा एक आग्रह सुरू आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत raj thackeray आले तर मन congress एकत्र येणार नाही अशी जी चर्चा आहे, त्यावर उद्धव ठाकरे congress हायकमांडच्या संपर्कात आले आहे आणि आपण कसं एकत्र राहावं हे सांगण्याचा, समजावून सांगण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
आता हे दिल्लीला कोणत्या माला भेटायला जात आहेत? स्वतःचा टाईम जेव्हा आला ना त्या टायमाला यांना ते राहुल गांधी हे सामन्याच्या फ्रंट पेजवर छापायचे खास जी आहे ना ती त्यांना स्वस्त बसू देत नाही. आणि तो राहुल गांधी यांच्याकडे पाहायला तयार नाही, ती सोनिया गांधी तर कधी बोलतच नाही. यांची अवस्था ना घरकाना घाटका झालेली आहे. ज्यांच्यासाठी यांनी अट्टहास केला होता ना त्या congress आणि राष्ट्रवादीसाठी, त्या राष्ट्रवादीने काँग्रेसने सत्ता स्वतः सत्ता भोगून घेतली आणि आता यांना टाटा बाय बाय केलेला आहे. आता यांनी झालेली चूक लपवण्यासाठी हा इतरांवर आरोप प्रत्यारोप करायचे, परंतु काय नुकसान झालं ज्याची जर त्यांनी चिंतन मनन केलं तर त्यांच्या लक्षात येईल ही congress ना पहिले कधी कुणाची होती ना आजही कुणाची, ना भविष्यातही राहणार नाही. म्हणून आता अकेला चलोच्या भूमिकेतच त्यांना राहावं लागेल एवढं मात्र निश्चित आहे.
नाही, पण भाजप मुंबईत आमचीच ताकद आहे असा एरवी त्यांचा दावा होता आणि आता सगळे सोबत यावे म्हणून धडपड सुरू आहे.
ताकद कसली आली आता? काय तुम्ही नाटकातल्या राजासारखं बोलत जर असाल तर त्याला काय बोलावं? तो चेहरा जो राज टोप घातलेला चेहरा किंवा मेकअप केलेला चेहरा कधी तर तो पुसा ना, स्पष्टपणे समोर या ना लोकांच्या. मुंबईमध्ये तुमची ताकद होती, मग एवढे आमदार कमी कसे झाले? तुमचे एवढे असलेले नगरसेवक गेले कसे?
हा प्रश्न कधी विचाराल का नाही? म्हणून तुमची ताकद वगैरे काही राहिलेली नाही आहे. आता तुम्हाला प्रत्येकाच्या कुबड्या घेऊनच पुढे जावं लागेल.
मनसे सोबत नको असं म्हणणाऱ्या काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांचं असं म्हणणं आहे की ताकद आमची काँग्रेसची आणि निवडून येणार मनसेचा, म्हणजे मेहनत आम्ही करायची आणि नगरसेवक असं एक बोललं जाते, असं होत आहे.
आता हे अशा सगळे एकमेकाच्या विरोधात बोलतील आणि महाविकास आघाडी टिकणार नाही, सगळेजण स्वतंत्र स्वतंत्रपणे लढतील, हा त्याचा संदेश त्यांनी काँग्रेसने दिलेला आहे.
बरं, आता तुम्ही पक्षांतरासाठी आचारसंहिता लागतो म्हणतात आणि आज आत्ता गोपीचंद पडवळ पडळकर यांच्या पुढाकारानं शिंदे गटात म्हणजे तुमच्याच पक्षाचे अनेक कार्यकर्ते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश करत आहेत.
पडळकर
याची सर्व दखल देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde घेतील आणि मला वाटतं त्यावर आता तुम्हाला प्रवेशाच्या पूर्वी जर काही निकाल आला तर येऊ शकतो, नसता याचं काय करायचं हे दोघं नेते बसून आपसामध्ये ठरवतील.
शिरसाट साहेब, भाजप म्हणताय शंभर पार, तर तुमचं काय ताकद मुंबईमध्ये, तुमच्या किती जागा येतील असं?
भाजपनं सर्वे तुम्ही काही सर्वे केलाय का?
आम्ही आताच्या घडीला आमचं स्टँड आजही आहे, उद्याही तो राहणार आहे. आम्ही एकच आमचं वाक्य आहे की महायुती म्हणून आम्ही लढणार आणि महायुतीचा भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकवणार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.